सतीश काळे,
सतीश काळे, मुक्काम पोस्ट दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा येतोय.
दहिवडी, तालुका माण, सातारा.
पी क्यू डब्ल्यू टीची लाईन नंबर आहे चारशे नंबरला. याच्यामध्ये जो आलेला झोन आहे तो चार नंबरचा आणि त्यानंतर सात नंबरला आला आहे. नऊ नंबरचा जो पॉईंट आहे तो एकदम लूज रॉक फॉर्मेशन, अति हार्ड रॉक फॉर्मेशन हा सात नंबर आणि ड्रिलिंग पॉईंट हा मिशनचा चार येईल. इथे आपण नळाच्या सहाय्याने पॉईंट करून P Q W T survey केलेला आहे आणि फ्रेश रिझल्ट सिस्टम वन हे पण वापरलं आहे. तर ड्रिलिंग पॉईंट हा मिशनचा चार नंबर, डोमेस्टिक वॉटर पर्पज म्हणून हा योग्य आहे.
दहिवडी, राहणार दहिवडी. मी दहिवडी सध्या राहत आहे. माझे घर बांधलेले आहे. घरासाठी पाण्याची आवश्यकता होती, त्यासाठी मी बोर घेण्याचे ठरवले होते. तर त्या बोर पाणी दाखवण्यासाठी भाळवणी भाळवणीतील श्री शिंदे महाराज यांच्याशी मी संपर्क करून त्यांनी मला विविध प्रकारच्या मशीनद्वारे पाणी दाखवले, पाण्याचा पॉईंट दाखवला आणि त्या पॉईंटला मला भरपूर प्रमाणात पाणी लागलेलं आहे. मी त्यांचे त्यांना धन्यवाद देतो.
Magnetic Dowsing L Rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.